108 स्वामी मोहनानंद महाराज यांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या निमदरी धोंडकरवाडी येथे आजपासून अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झाली आहे. सकाळीच वीणापूजन करून सप्ताहाची सुरुवात झाली. दररोज या अखंड हरिनाम सप्ताहात ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण संपन्न होणार आहे. तसेच महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचं हरिकीर्तन संपन्न होणार आहे. कीर्तन सायंकाळी 7 ते 9 या वेळेत संपन्न होईल. नंतर सर्वांसाठी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. तरी निमदरी धोंडकरवाडी पंचक्रोशीतील भाविकांनी या अखंड हरिनाम सप्ताहास उपस्थित राहून ज्ञानामृताचा लाभ घ्यावा अशी माहिती निमदरी धोंडकरवाडीतील ग्रामस्थ आणि मुंबईकर यांनी केली आहे.
आज पवित्र अशा भूमीमध्ये परमपूज्य स्वामी 108 स्वामी मोहनानंदजी महाराज यांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या धोंडकरवाडी येथे अखंड हरिनाम सप्ताहाची आज या ठिकाणी सुरुवात होत असताना एक आनंद वाटतो की आज 52 वर्षाची परंपरा सप्ताहाची चालू आहे. यावर्षी 52वं वर्ष सप्त्याचं आहे. या सप्ताहामध्ये नामवंत कीर्तनकार या ठिकाणी येऊन ज्ञानदानाचं कार्य करणार आहे. याचा सर्व परिसरातील लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि उपस्थिती दाखवून आम्हाला सहकार्य करावं. बरीच वर्षाची परंपरा या ठिकाणी चालू आहे आणि आज प्रथम दिवस असताना सर्वांना एक आग्रहाचं निमंत्रण करतो की आपण ह्या सप्ताहामध्ये सहकार्य करून ज्ञानदानाचा लाभ घ्यावा, अशा पद्धतीची सर्वांना विनंती. त्याचप्रमाणे या ठिकाणी कीर्तन सेवा 7 ते 9 होणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी सर्वांना महाप्रसादाचा कार्यक्रम केला जाईल, याची सर्व नोंद घ्यायची.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, निमदरी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.